अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझे मन हरले असेल, तुला काही ठिकाणी नकारात्मक वाटत असेल, काही ठिकाणी तुला काही असे प्राप्त करायचे होते जे तुला अजूनपर्यंत प्राप्त झाले नाही, तर तू माझी प्रार्थना करत आहेस हे मला माहीत आहे. जर तू निराश झाला असशील की तुला ताबडतोब ते देण्यात आलेले नाही, तर तू तुझ्या मनाला कधीही हरू देऊ नकोस, कारण तुझे स्वामी तुझ्या पाठीशी उभे आहेत. जेव्हा जेव्हा तू प्रार्थना करशील तेव्हा तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभा आहे. याचे कित्येक अनुभव तू घेणार आहेस बाळा. हा संदेश तेच ऐकू शकतील जे मनपूर्वक श्रद्धेने माझ्यावर प्रेम करतात, ज्यांची माझ्यावर संपूर्ण आस्था आहे आणि माझ्यावर श्रद्धा ठेवतात. त्यांच्यात ती प्रबळ इच्छा आहे की मी त्यांची इच्छा पूर्ण करेल. ते या संदेशाला संपूर्ण ऐकतील आणि ज्यांना विश्वास नाही आणि माझ्या भक्तीत ते दंग नाहीत, ते हा संदेश सोडून निघून जातील, कारण त्यांना ते कृपा प्राप्त होण्यापासून वंचित करण्यात येणार आहे. पण मला माहीत आहे की तू हा संपूर्ण संदेश ऐकून येणारे आशीर्वाद, चमत्कार प्राप्त करण्यासाठी श्रेष्ठ बाळ आहेस. म्हणूनच तुझी निवड मी केली आहे. जे कोणी हा संदेश संपूर्ण ऐकत आहेत त्यांच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. याचा अनुभव ते अगदी या क्षणाला किंवा पुढच्या क्षणाला देखील घेतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुला असलेल्या चिंता, तुला असलेली काळजी दूर करणारे माझे आशीर्वादरूपी संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होतात त्या क्षणापासून तुझी काळजी दूर होऊ लागते. अनेक मार्ग तुझ्यासमोर उघडले जातात, कारण ते देवी चमत्कार रूपात तुझ्या पुढे येऊ लागतात. तुम्ही जेव्हा तुमच्या हरलेल्या मनाला उभारी देण्यासाठी काहीतरी प्रयत्न करू लागतात, तेव्हा अचानकपणे तुम्हाला त्या गोष्टीसाठी मार्ग सापडू लागतात. त्या अडचणींवर मात करणारे असे काही संदेश तुम्हाला प्राप्त होऊ लागतात आणि तुमचे मन स्थिर केले जाते. जर तू हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहिलास तर तुझ्यासाठी एक मोठी भेटवस्तू अगदी 24 तासात येत आहे. विश्वास ठेव, माझे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करण्यासाठी आहेत, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशाचा उद्देश तुझ्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ करण्यासाठी हा संदेश संपूर्ण ऐका. हा संदेश तुम्ही जेव्हा ऐकाल तेव्हापासून तुमची दृढ शक्ती आणि तुमचा आत्मविश्वास वाढू लागेल. स्वामी तुमच्यावर कृपादृष्टीने पाहत आहेत.
याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. स्वामी कधी कुणाला हरू देत नाहीत. अगदी माझी मदत तुला कुठल्याही क्षणी प्राप्त होईल. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल आणि तुझे इच्छित काळ तुला सुख आनंद प्रदान करेल. बाळा, तुझ्या प्रत्येक वाया घातलेल्या प्रत्येक अश्रूंचे मोबदल्यात तुम्हाला त्याच्या 10 पटीने सुख देणार आहे. तुमची वेदना, संघर्ष, त्याग तुमच्यासाठी यशाची विशाल शिखरे देव तयार करत आहेत. तुम्ही फक्त त्यावर चालण्यासाठी तयार व्हा. देव तुम्हाला तुमच्या जीवनातील चाचण्यांसाठी आवश्यक ती मदत करत आहेत आणि तुम्हाला या संघर्षात टिकून राहण्यासाठी तुम्हाला पात्र बनवत आहेत. यावर विश्वास ठेवा की तुम्ही जेव्हा पुढे येतात आणि ते देवाकडे काही इच्छित मागू लागता तेव्हा देव अनेक प्रकारे तुमची मदत करायला येतात. याचा अनुभव कित्येक स्वामी भक्तांनी घेतला असेल आणि घेतला असेल तर होय म्हणून टाईप करा आणि घेतला नसेल तर मी त्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा. कारण तुम्ही लवकरच स्वामींच्या आशीर्वादाने, चमत्काराने परिपूर्ण होणारे बाळ आहात. स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. जर तुमच्या जीवनातून ते संघर्ष आणि ते खूप काही सुखद परिवर्तन तुम्ही पाहू इच्छिता तर त्यासाठी अगदी पुढच्या क्षणाला तयार व्हा, कारण देव तुमची मदत करायला आज येथे या संदेशाच्या माध्यमातून तुमच्याशी सुसंवाद साधत आहेत. आणि जो कोणी स्वामींचा हा सुसंवाद ऐकत आहे, स्वामींचे प्रिय बाळ, भाग्यशाली बाळ आहे, कारण कित्येक लोकातून तुमचीच निवड करण्यात आली आहे. जर तुमची निवड या संदेशाकरता करण्यात आली आहे तर स्वतःला भाग्यवान माना, स्वतःला स्वामींचा प्रिय बाळ माना आणि कमेंटमध्ये मी स्वामींचं प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या घरी सुख, समृद्धी, आनंद, प्रगती, उत्साह असे दारे खुली करोत, जेथे तुम्हाला प्रवेश करताना खूप काही संघर्ष करावा लागणार नाही, खूप काही दैवी आशीर्वादाने तुम्हाला असे काही प्राप्त होणार आहे ज्यातून तुमचा खूप काही संघर्ष नाहीसा होणार आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या घरी सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची अशी दारे खुली करोत जिथे तुम्हाला प्रवेश करताना खूप काही संघर्ष न करता खूप काही दैवी आशीर्वादाने तुम्हाला असे काही प्राप्त हो ज्यातून तुमच्या खूप काही संघर्ष नाहीसा करण्यात येवो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात तू केलेले संघर्ष, तू केलेले यशासाठी प्रयत्न, तू दिलेल्या चाचण्या आणि तुझी असलेली पात्रता कधीही वाया गेली नाही. माझ्यावर विश्वास ठेव, कारण ते सर्व काही तुझ्यासाठी घडवण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. जेव्हा तुम्ही यशाची दारे ठोठावू लागतात तेव्हा ते तुमच्यासाठी भरभराटीसह ते यश देण्यासाठी येत आहे. तुम्हाला तो आशीर्वाद प्राप्त होत आहे. विश्वासाने पावले उचला. देवावर श्रद्धेने नामस्मरण करताना इतका विश्वास ठेवा की तुमचे कार्य कुठेही अर्धवट सुटणार नाही. तुम्हाला तो विजय नक्कीच प्राप्त होईल. जर तुम्ही हा विजय प्राप्त करून घेण्यासाठी या क्षणाला देखील सज्ज असाल तर तो विजय पुढच्या क्षणी तुम्हाला प्राप्त होईल. विश्वास ठेवा. देवाचे कार्य जरी कधी कधी दिसून येत नसले तरी ते अखंडरित्या सुरू आहे. आज तुम्हाला काही कार्य होताना दिसत नसेल तरीही शांत रहा. मनोभावे जो कोणी देवाची प्रार्थना करतो त्याच्या जीवनातून देव तो अंधार आणि ते नैराश्य कायमचे दूर करणारे आशीर्वाद देत आहेत. अगदी पुढील क्षणाला चमत्कार प्राप्त करणारे तुम्ही असाल. होय, देव तुमच्याशी बोलत आहे. जर तुम्ही हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने ऐकत असाल तर देवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्यावरच होत आहे याचा मुख्य अनुभव तुम्ही घ्याल. मला माहीत आहे की काही अडचणी आहेत ज्या तुम्हाला दूर व्हावे यासाठी तुम्ही देवाची मनोभावे प्रार्थना करत आहात. श्री स्वामी समर्थ हे नाम जप अत्यंत प्रीतीने करत आहात, पण कधीतरी देखील तुमच्या मनात नैराश्य घर करत असेल, नकारात्मक विचार वारंवार येत असतील तर तुम्ही तारक मंत्राला जपून ते तीर्थ तुमच्या घरात शिंपा आणि तुमच्या मुलाबाळांसकट तुम्ही ते तीर्थ प्राशन करा.
यामुळे तुम्हाला ते दिव्य अनुभव येऊ लागतील, स्वामींची श्रद्धा वाढू लागेल, विश्वास वाढू लागेल आणि तुमच्या त्या कार्यात जे काही अडथळे उत्पन्न होत होते ते नाहीसे होण्यास तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल. ज्यांनी तारक मंत्राचे अनुभव घेतले आहेत ते भाग्यशाली आहेत. तुम्ही जर अनुभव घेतले असतील तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माझी शक्ती असे टाईप करा. स्वामी माऊली प्रत्यक्ष तुम्हाला जरी दिसत नसले तरी स्वामींचा वरदहस्त तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद देणार आहे. तुमच्या अडलेल्या मार्गात तुम्हाला मार्ग दाखवणारे स्वामीच आहेत. स्वामींचा जयघोष करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या जीवनात तुम्हाला हवे असलेले जे सकारात्मक आहे ते तुम्हाला लवकरच प्रदान करून तुमच्या आयुष्यातून जे काही नकारात्मक आहे ते लवकरच काढून टाकोत आणि तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्याची बुद्धी देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.